शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीच्या नव्या घोषणा, सरकारी योजना, पिकांचे भाव, पीएम किसान, नमो शेतकरी तसेच हवामानाचा लाईव्ह अपडेट आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता एकोणीस नोव्हेंबरला मिळणार. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत एकवीसवा हप्ता येत्या बुधवारी एकोणीस नोव्हेंबर रोजी धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. या एकवीसव्या हप्त्यात प्रत्येक पात्र शेतकऱ्याच्या खात्यात दोन हजार रुपयांची रक्कम जमा केली जाईल. फक्त सिम कार्ड नको, त्यासोबत मोबाईल आणि लॅपटॉप देखील द्या. कायमस्वरूपी मोबाईल नंबर योजना केवळ सिम कार्ड घेण्यास कृषी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा नकार. दरम्यान राज्य शासनाने कर्मचाऱ्यांच्या या मागणीची दखल घेत मोबाईल आणि लॅपटॉप देण्याबाबत शासन निर्णय देखील घेण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना प्रतिथेंब अधिक पीक घेता येणार, नव्वद टक्के अनुदान मिळणार. एस सी आणि एस टी शेतकऱ्यांसाठी योजना. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. या योजनेत अल्प आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना पंचावन्न टक्के आणि बहुभूधारक शेतकऱ्यांकरिता पंचेचाळीस टक्के अनुदान मिळणार आहे. नाशिक जिल्ह्यात भरवस्तीत गुरुकुल कॉलनीत बिबट्याचा थरार, वन कर्मचाऱ्यांसह नऊ जण जखमी. तीन तासांनंतर ट्रॅ ट्रॅक्युलर गनच्या साहाय्याने जेरबंद केले. राज्यात महायुतीची पन्नास पन्नास टक्केच युती, अर्ध्या ठिकाणी आमने सामने. राज्यात महायुती पन्नास टक्के ठिकाणी युती करेल तर पन्नास टक्के ठिकाणी स्वतंत्र लढणार असल्याचे समजते. आराखडे झाले आता अंमलबजावणी. पोकरा योजनेत जालना जिल्ह्यातील एकशे सत्याहत्तर गावांचा समावेश. ग्राम कृषी संजीवनी समिती देणार नवीन दिशा. व्हॉट्सअपवर लग्नाचे आमंत्रण महागात, क्लिक करतात मोबाईल हॅक अन खाते रिकामे. Come to wedding with family असा भावनिक आणि आकर्षक संदेश नागरिकांच्या मोबाईलवर येतो. त्यासोबत जोडलेली एक वेडिंग कार्ड या नावाने एपीके फाईल दिसायला अगदी स्वाती दिसते आणि तीच लग्नपत्रिका असल्याचे भासवत अनेक जण डाउनलोड करतात. पण क्लिक केल्यानंतर काही सेकंदातच मोबाईलचा पूर्ण ताबा हॅकरच्या हाती घेतात. मोबाईलमधील सर्व माहिती, फोटो, कॉन्टॅक्ट्स आणि बँकिंग ॲप्स आदी ओ टी पी हॅकरच्या ताब्यात जातात. त्यानंतर बँक खाते रिकामे होण्याचे प्रकार घडत आहेत. पुणे जिल्ह्यातील पिंपरखेडमध्ये पुन्हा बिबट्याचा हल्ला, महिला थोडक्यात बचावली. दाभाडे मळा रस्त्यावरील घटना, विद्यार्थी आणि ग्रामस्थांमध्ये भयभीतीचं वातावरण. जालना जिल्ह्यात नाफेडच्या सोयाबीन खरेदीसाठी साडेपाच हजार शेतकऱ्यांची नोंदणी. जालना जिल्ह्यात तेरा केंद्रातून होणार सोयाबीनची खरेदी. ज्वारीच्या कडब्याचे भाव वाढले, प्रति पेंडी पन्नास रुपये ज्वारी पेरा कमी होण्याचा परिणाम. रेणापूर तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीने बहुतांश शेतकऱ्यांचा ज्वारीचा कडबा भिजून खराब झाला, तर नदीकाठच्या अनेक शेतकऱ्यांच्या कडब्याच्या गंजी पुरात वाहून गेल्या. त्यामुळे जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न गंभीर बनला असून वाळलेल्या ज्वारीच्या कडब्याला दहा ते पंधरा रुपये प्रति किलो तर एक पेंडी चाळीस ते पन्नास रुपये दराने विकली जात आहे.
लंपी फोफावतोय, पशुसंवर्धनची साथ नियंत्रणात असल्याचा दावा फोल. राज्यात एक हजार पन्नास पशुधनांचा मृत्यू तर एकोणतीस हजार जनावरे बाधित. पुणे छत्रपती संभाजीनगर महामार्ग नकाशा फुटला, दंदांडग्यांकडून कवडीमोल दरात जमीन खरेदी. छत्रपती संभाजीनगर ते पुणे नव्या महामार्गाचा नकाशा अधिकृतरित्या प्रसिद्ध होण्याआधीच सोशल मीडियावर व्हायरल झाला. या भागातील जमीन खरेदी विक्रीचे व्यवहार वेगाने वाढले असून शेतकऱ्यांना आपल्या जमिनीवरून महामार्ग जातो याची कल्पना देखील नाही. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात दुष्काळग्रस्तांच्या शुल्कमाफीचा हिशेब अडतीस महाविद्यालय देईनात. वीस महाविद्यालयांनी परत केले तीस लाख, अवघ्या पाच महाविद्यालयांकडून शंभर टक्के निधीचे वितरण. ग्रामीण भागातून चूल आणि रांजण देखील नामशेष होण्याच्या मार्गावर. स्वयंपाकासाठी गॅस, गरम पाण्यासाठी गिझर, आधुनिकतेकडे महिलांचा वाढता कल. कांद्याने शेतकऱ्यांना पुन्हा रडवलं. अतिवृष्टी आणि निर्यात बंदी, घसरलेला बाजारभाव यामुळे शेतकऱ्यांचे हाल. उत्पादन घटल्यामुळे शेतकऱ्यांना एकरी बावीस हजार रुपयांचा तोटा. आर्थिक मदतीची शेतकरी शासनाकडे मागणी. सीसीआयच्या प्रक्रियेने शेतकरी हैराण, पद्धत सोपी करण्याची मागणी, आंदोलनाचा इशारा. कापूस खरेदीची प्रक्रिया अत्यंत क्लिष्ट केली आहे. या प्रक्रियेमुळे हजारो शेतकरी हैराण झालेत. सीसीआयच्या क्लिष्ट प्रक्रियेमुळे कापूस खरेदी जर झाली तर ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचा कापूस विक्रीपासून वंचित राहणार आहे. म्हणून सीसीआयची कापूस खरेदी अगदी साप साध्या आणि सोप्या पद्धतीने व्हावी किंवा सदर प्रक्रिया सरकारने शेतकऱ्यांना पूर्ण करून द्यावी, अन्यथा शेतकऱ्यांवर प्रचंड अन्याय होणार आहे, अशी प्रतिक्रिया सर्व स्तरावरून उमटत आहेत. अमरावती जिल्ह्यामध्ये चार प्रकल्पांमध्ये शंभर टक्के जलसाठा, चौऱ्याण्णव दिवस पाणी मिळणार. ऊर्ध्व वर्धातून सिंचनासाठी पाच पाणी पातळ्या पाळ्या प्रस्तावित. महाडीबीटीच्या यंत्र व अवजारांची खरेदी देयक तीस दिवसानंतरही अपलोड करता येणार. कृषी विभागाने अट शिथिल केली. कृषी विभागाने महाडीबीटी शेतकरी योजना पोर्टलवरील कृषी यांत्रिकीकरण लाभार्थ्यांना पूर्वसंमती मिळाल्यानंतर देयक अपलोड करण्यासाठी तीस दिवसांच्या मुदतीची अट शिथिल केलेली आहे. या त्यामुळे आता महाडीबीटीच्या अंतर्गत निवड झालेले शेतकऱ्यांना पूर्वसंमती मिळाल्यानंतर तीस दिवसानंतर हे देयक अपलोड करता येणार आहे. ऊस तुटणार आणि बिबट्या मोकाट सुटणार. ऊस शेती रिकामी होईल तसे बिबट्या मानवी वस्ती शिरण्याचा धोका वाढलाय, सतर्कतेची गरज. चामोर्शी तालुक्यातील हजारो शेतकरी बोनसपासून वंचित, शेतकरी आर्थिक अडचणीत. मागील वर्षी खरीप हंगामातील धान खरेदी केंद्रावर विक्री करून देखील बोनस न मिळाल्यामुळे दिवाळी अंधारात गेल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी मोठी अडचण निर्माण झाली आहे. मक्याला हमी भाव मिळेना, शेतकरी आर्थिक संकटात. क्विंटलला सतराशे ते एकोणीसशे रुपयांपर्यंतचा भाव, चारशे ते सातशे रुपयांचे नुकसान. मक्याचा हमी भाव आणि प्रत्यक्ष मिळणारा बाजारभाव यातील तफावतीमुळे मका उत्पादक शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. सीताफळाला तीस ते चाळीस रुपये किलो दर, शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी. सलग पडणाऱ्या पावसामुळे उत्पादनावर मोठा परिणाम, बेभावाचा शेतकऱ्यांवर मोठ्या प्रमाणात फटका. मजूर टंचाईमुळे शेती करणे कठीण, मजुरांअभावी शेती हंगाम लांबणीवर. आधुनिक पिढीचे शेतीकडे दुर्लक्ष, आधुनिक यंत्र परवडण्याजोगे नाही. उत्तम शेती कनिष्ठ चाकरी ही म्हण कालबाह्य ठरत आहे. बालविवाहाच्या दोन घटना, अकोल्यामध्ये गुन्हे दाखल, महिला बालविकास विभागाचे अपयश. दुसरीकडे शेतकरी मुलांचे विवाह रखडले.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात अतिवृष्टी झाली तरीही आठ ते दहा दिवसांआड पाणी. महाराष्ट्र मराठवाड्याच्या अनेक शहरातील स्थिती. धारूरमध्ये वीस दिवसाआड पाणी. नियोजनाचा अभाव, निधीची कमतरता. अतिवृष्टीने छत्रपती संभाजीनगर जिल्हा हवालदिल. घोषित मदतीपासून अडीच लाख शेतकरी अजून देखील वंचित. राज्य शासनाची उदासीनता, शेतकऱ्यांचे जगणेच मुश्किल झाले. अधिकारी निवडणुकीत व्यस्त आणि शेतकरी अतिवृष्टी भरपाईच्या प्रतीक्षेत. शेतकऱ्यांना वीस नोव्हेंबरपर्यंत करावी लागणार ई केवायसी. जिल्हाधिकाऱ्यांनी सरकारला पाठवला हा प्रस्ताव. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू झाल्यामुळे तहसीलदारांनी महसूलची यंत्रणा तिकडे व्यस्त आहे. फार्मर आयडीसाठी फेस रेकी रेकग्निशनऐवजी तहसीलदारांच्या ओ टी पी प्रमाणीकरणाला मान्यता द्यावी असा प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालयाने महसूलच्या अपर मुख्य सचिवांना पाठवला. पशुधनाला इयर टॅगिंग अनिवार्य. सिन्नर बाजार समितीचा निर्णय, उद्यापासून कडक अंमलबजावणी. सोयाबीननंतर कापूस देखील रुसला. शेतकऱ्यांचे अर्थचक्र बिघडले. खाजगी व्यापाऱ्यांकडून कापसाला अल्पदर, शेतमालाला भाव मिळत नसल्यामुळे बळीराजा चिंतेत. ऊसतोड कामगारांना स्वच्छ पाणी, शौचालय सुविधा पुरवणे कारखान्यांना बंधनकारक, अन्यथा कारवाई. ऊसतोड कामगारांना चांगल्या सुविधा पुरवण्याबाबत जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी महत्त्वाचे निर्देश दिले. एकरी तीन क्विंटलच्या अटीने निम्मे ट्रक परत. जालना जिल्ह्यात सगळीकडेच या अटीचा शेतकऱ्यांना फटका, शेतकऱ्यांमध्ये संताप. राज्यात शीतलहरींचा प्रभाव, पारा आणखीन घसरणार, तापमानाने गाठला निच्चांक. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव आणि धुळे जिल्ह्यामध्ये थंडीने विक्राळ रूप धारण केले असून गेल्या तीन ते चार दिवसांमध्ये तापमानाने निच्चांकी पातळी गाठली. जळगावात दोन दिवसांपूर्वी तापमान नऊ अंश सेल्सिअसपर्यंत खाली आले होते, तर सध्या ते अकरा अंशापर्यंत स्थिरावलेले दिसत आहे. आंबेगाव तालुक्यात बिबट्यांच्या सावटाखाली ऊस तोडणी मजुरांचे जीव मुठीत घेऊन काम, महिलांसह बालकांची सुरक्षा वाऱ्यावर. व्हिडिओला लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.